अमृताहून गोड असलेली आपली मराठी भाषा अभिजात होती ज्ञानेश्वरांच्या आणि तुकोबांच्या चोकोबांच्या या भाषेला संत साहित्यामुळे अनेक विद्वानांमुळे अभिजात दर्जा कधीच प्राप्त झालेला पण तिला राजमत्या राजमान्यता मिळाली होती आता संविधानरित्या अभिजात म्हणून देखील मान्यता मिळाली हे आपल्यासाठी सगळ्यांसाठी आनंदाची अभिमानाची गौरवाची भावना माझ्या मराठीची बोलू कौतुके परी अमृतात ही पैजांसी जिंके असं मराठी भाषेचं सुंदर वर्णन संत कवी ज्ञानेश्वरांनी तर तिच्या ऐश्वर्याचं भविष्य यशाची पुढे दिव्य आशा असं कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांनी केलंय त्या आपल्या मायबोली मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देऊन केंद्र सरकारनं मराठी भाषेचा गौरव केलाय मराठीला अभिजात दर्जा मिळावा आपल्या या प्राचीन भाषेचा यथोचित सन्मान व्हावा यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब सातत्यानं पाठपुरावा करत होते अखेर या पाठपुराव्याला यश मिळालं आणि आपल्या मराठीला अभिजात दर्जा प्राप्त झाला मागील अनेक वर्षांपासून मराठी अभिजात व्हावी यासाठी मराठी जनांकडून वारंवार मागणी होत होती वेगवान कारभार हे सूत्र अवलंबणारे एकनाथजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्रीपदी येताच या मागणीची दखल घेत विशेष प्रयत्न केले आणि अखेर केंद्र सरकारनं मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय घेतला नुकतंच दिल्ली येथे केंद्रीय सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय गजेंद्र सिंह शेखावत यांनी राज्याचे मराठी भाषा मंत्री माननीय उदयजी सामंत यांच्याकडे याबाबतच्या शासकीय अधिसूचनेची प्रत सन्मानपूर्वक प्रदान केली त्यामुळे खऱ्या अर्थानं आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेची अधिकृतता प्राप्त झाली तमाम मराठी जनांसाठी अभिमानास्पद बाब आहेच पण अनेक मराठी अभ्यासकांनी विद्वानानी केलेल्या अथक प्रयत्नांची ही पोचपावती देखील आहे या पाठपुराव्यासोबतच माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्रीपदी असताना दरवर्षी तीन ऑक्टोबर हा दिवस मराठी अभिजात भाषा गौरव दिन साजरा करण्याचाही निर्णय घेतला आहे एकंदरीतच आपली मराठी भाषा आता साता समुद्रापार आणखीन वेगानं पोहोचेल तसंच यापुढेही आपलं महायुती सरकार मराठीचं वैभव अधिक वृद्धिंगत करण्यासाठी कटिबद्ध असेल यात काही शंका नाही